नमस्कार मित्रांनो, मी आपलाच मित्र सचिन कापुरे आणि नवीन नवीन जागा बघायला आपल्यालाही आवडते का? मला तर आवडते. म्हणून आज आपण बघणार आहोत एक वेगळी आणि रोमांचकारी जागा, ती आहे टिटवीचा वॉटरफॉल.
इतरत्र कुठेच नाही, हे फक्त लोणार मधलं स्थळ आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आता पाऊस खूपच जोरात पडलेला आहे, सर्व धरण हे शंभर टक्के भरलेले आहेत व आमचं आवडता फॉल जो टिटवी डॅम मधला जो फॉल आहे तो बघायला आमची ही सर्व मित्र कंपनी चाललेली आहे. आमच्या सोबत सर्व मित्र कंपनी आहेत आणि आता आम्ही त्या धबधब्याजवळ बघायला जाणार आहे की कशी सिच्युएशन आहे, किती धबधबा भरलेला आहे. आणि आपल्या बाजूलाच राजश्री फार्मर प्रोड्युसर कंपनी आपल्याला दिसत आहे. तिथून थोडं समोर गेल्यानंतरच हे टिटवीचा मोठं धरण आहे. तर आता आपण धरणाकडे जात आहोत.
राजश्री फार्मर प्रोड्युसर कंपनीचे मालक आमचे चालक सध्या आहेत विलासजी जाधव.
लोणार पासून लोणार पासून फक्त बारा किलोमीटर अंतरावर हे एक मोठं धरण आहे, त्याला टिटवीचं धरण असंही म्हणतात. आणि इथे पर्यटकांचा खूप ओघ वाढत आहे सध्या. तर आता सुरुवात होत आहे, पावसाची सुरुवात झालेली आहे. तर आता आपण त्याचा मजा घेऊया व बघूया या डॅमची अवस्था कशी आहे व पाणी कित कुठपर्यंत आहे.
मागील काही दिवसांपासून लोणार येथे जोराचा पाऊस पडतच आहे आणि सध्याही पाऊस चालूच आहे. त्यामुळे रस्ते व इतर ठिकाणे पूर्ण खरडून गेलेले आहे. बऱ्याच लोकांची शेती खरडून गेलेली आहे. पाऊस पडतच आहे, सततधार पाऊस पडत आहे व या पावसातच आम्ही आज सुट्टीच्या दिवशी बाहेर जाण्याचा निर्णय घेतला आहे. टिटवीचं हे डॅम भरायला अनेक महिने लागतात, परंतु मागील दोन दिवसात पडलेल्या पावसामध्येच हे धरण पूर्ण शंभर टक्के भरलेलं आढळते आहे. या धरणाच्या सांडव्यामधून पाणी वाहते.
चालता चालता मित्र हो, आपण टिटवी डॅमला पोहोचलेलो आहे आणि खूप सुंदर दृश्य, पाऊस पडत आहे व सर्वत्र हिरवगार असं मस्त दिसत आहे. आणि या निसर्गाच्या आनंदातही आमचे मित्र ऑफिशियल कॉल घेतच आहेत. चालतच आहे, आता काय करता. पूर्णपणे डॅम खचून भरलेला आहे. ही पाण्याची पातळी इथपर्यंत आलेली आहे.
टिटवी धरण लोणार तालुक्यातील एक मोठे धरण आहे. ते टिटवी गावाजवळ असून पावसाळ्यात ते पूर्ण भरते आणि या सांडव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत
आहे. आपला टिटवी डॅम फुल भरलेला आहे.
या मित्रांनी एक नागी आणि या मित्रांनी मस्त माशा पकडलेला आहे त्याच्यामध्ये.
नाव सांग तुझं.
नाव काय तुझं?
रवी.
हा, रवीनं मस्त नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि आमचे मित्र शेतात जायसाठी घोडा पण घेऊन येतात तिथे.
आहे शेतात नाही तर कृषी आहे, पावसाळी पर्यटन करू लागलो.
हा कोकाटेंचा आहे हा, आणि मस्त घोड्यावर फिरतोय, पावसाचं पर्यटन वाढवतोय.
ओके ओके, करा थोडं. हो.
वाहत्या पाण्यात बरेच लोक मासे पकडण्यासाठी काठावर बसलेले दिसले. ते त्यांचं काम करत होते. धरणाच्या परिसरात जलचर वनस्पती आणि लहान मोठे असे मासे मोठ्या प्रमाणात आढळतात. त्यामुळे पक्षी विशेषतः राजहंसही येथे बऱ्याच वेळा दिसतात. मित्रांनो, हा आहे धरणाचा मोठा सांडवा आणि आपण बघू शकताय की हे पाणी किती मोठ्या प्रमाणात करोडो लिटर पाणी या धबधब्यातून पडताना आपल्याला दिसत आहे. एक एक निसर्गरम्य असं वातावरण आहे. आज जर इथे ऊन असतं तर हा जो शावर इथून दिसत आहे यामध्ये नक्कीच इंद्रधनुष्यही आपल्याला दिसला असता. सध्या या पाण्याचा रंग थोडा गढूळ दिसत आहे, परंतु काही दिवसातच हे पाणी अत्यंत नितळ असं शुभ्र पांढऱ्या दुधासारखं दिसते. कारण काही दिवसा अगोदरही आम्ही इथे हा दृश्य बघायला आलो होतो तेव्हा पाणी स्वच्छ होतं, परंतु सततचा पाऊस सध्या पडत असल्यामुळे हे पाणी आपल्याला असं दिसत आहे. धबधब्याचा मोठा आवाज धो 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 असा आपल्याला येत आहे. हा सर्वच धरणाचा परिसर अत्यंत निसर्गरम्य असून पावसाळ्यात येथील दृश्य आणखीनच खूपच सुंदर दिसायला लागते. आणि हा मोह आम्ही पाण्यात जायचा आवरू शकलो नाही व आम्ही आता पाण्यात उतरलो आहोत. अशा मोठ्या धबधब्याच्या ठिकाणी पाण्यामध्ये उतरायच्या वेळी नक्कीच सावधानगिरी बाळगणे गरजेचं आहे. आम्हाला हा धबधबा परिचयाचा असल्यामुळे आम्ही यामध्ये उतरतो, या पाण्याचा मजा घेतो, परंतु ज्याला कोणाला याविषयी माहिती नसेल त्यांनी कृपया या पाण्यामध्ये उतरण्याचं धाडस करू नये अशी आमची विनंती आहे.
टिटवी हे या धरणाजवळ वसलेलं छोटंसं गाव आहे. त्याचे क्षेत्रफळ सुमारे चौदाशे ब्याऐंशी हेक्टर एवढं आहे. तसेच या गावाची लोकसंख्या जवळपास दोन हजार पाचशे एवढी आहे. साडेचारशे ते पाचशे कुटुंब टिटवी गावात राहतात. टिटवी हे गाव बुलढाणा जिल्ह्यापासून सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर आहे. मी बरेच धबधबे बघितले, परंतु हा धबधबा खूपच सुंदर आहे. महाराष्ट्रातील कास पठार, महाबळेश्वर, खंडाळा, चिखलदरा ज्या तोडीस तोड असलेला हा आमचा टिटवी येथील नयनरम्य परिसर व हा धबधबा आहे. त्यामुळे नक्कीच पर्यटकही मोठ्या प्रमाणात इथे आकर्षित होत आहेत. लोणारपासून खूपच जवळ व लोणारला राहण्याची व्यवस्था सर्वत्रच आहे. या ठिकाणाला पाच जिल्ह्याची बॉर्डर लागते. महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यातून पर्यटक या ठिकाणी आदिवासी बहुल परिसर तसेच पर्यटन असल्याने या ठिकाणी पाहण्यास असेच मनमुराद आनंद लुटण्यास येतात. फॅमिलीसाठी हा छोटासा पिकनिक स्पॉट होतोय आणि लोकांना हे स्थळ आता आवडायला लागलेले आहे. आम्ही ही सांडव्यामध्ये फ्रेश होऊन आंघोळ करून आता पुढे परतीच्या मार्गाला चाललो आहोत. मी आपला मित्र सचिन कापुरे, मी लोणारकर टीम.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हायलाईट करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आता आम्ही निघालो आहे परतीच्या प्रवासाला. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
त्याच्यात काय भरलेलं आहे हो. ते तुझं रेनकोट उघड.